नमस्कार मैत्रिणींनो, नवीन अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करीत आहे. तर आज आपण बघणार आहोत कॉटनची साडी आहे ही. कॉटनच्या साडीवरती ब्लाऊजला आपल्याला डिझाईन बनवायचं आहे आणि असं हे कॉफी कलरमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि असं लाईट पिंक कलरमध्ये साडी आहे ती. तर असं त्या साडीच्या कपड्यापासून आपण त्याची डिझाईन बनवणार आहोत. आणि आपल्याला गळ्याला नॉट लावायची नाही आहे, त्याच्यामुळं आपण गळ्याची रुंदी 2 इंचच घेणार आहोत आणि गळ्याची उंची जी आहे ती आपण 11 घेणार आहोत, कारण आपल्याला मध्ये त्याला पॅचवर्क लावायचं आहे, म्हणजे त्या साडीचा कपडा आपण मध्ये त्याला यूज करणार आहोत. त्याच्यामुळं त्याचा असा चौकोन आखून घ्यायचा आणि चौकोन आखून घेतल्यानंतर आपण आता याला असा पानाचा आकार देऊया, पानगळा असा आकार द्यायचा याला. हे बघा, थोडासा रुंद घेतला आहे मी खालच्या साईडनं आणि याला हे बघा असं डिझाईन बनवायचं आहे आपल्याला. जसं आपल्याला डिझाईन बनवायचं ते असं अस्तरवरतीच अगोदर आखून घ्यायचं. हे जे पानाचा आकार आहे तो मी कट करून घेतला आहे आणि आता हा अस्तरवरती मी जे हे आकार आखला आहे ना, तर आपल्याला असं डिझाईन बनवायचं आहे. तर ते डिझाईन आपल्याला साडीच्या कपड्यापासून बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी आता काय करायचं, तर आपण हा गळा आहे ना, तर गळा आपण अस्तर याला वरतून जॉईंट करूनच पलटी मारून घेणार आहोत. पलटं करून घ्यायचं, कारण आपल्याला वरतून लेस लावायची, त्याच्यामुळं आतून पट्टी वगैरे लावायची गरज नाही आणि कॅनव्हास लावायची पण काही गरज नाही आहे. कॅनव्हास लावलं तर खूप छान, म्हणजे आकार व्यवस्थित येतो, पण कॅनव्हास जर नसेल लावायचं तर तुम्ही डायरेक्ट जरी असं हे केलं ना तरी पण चालतं. पूर्ण व्यवस्थित बघून घ्यायचं, कुठं खेचल्या नाही गेलं पाहिजे. पूर्ण असं व्यवस्थित गळ्याचा आकार असा जोडून घ्यायचा. अस्तर वरतून ठेवायचं, कारण आपल्याला अस्तरमध्ये पलटी करायचं आहे. आणि हे बाई अशी क्रॉसमध्ये थोडे थोडे कट मारायचे त्याला, कारण ते पटकन उलटल्यानंतर एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पण येतं आणि व्यवस्थित पलटलं जातं. बस थोडे थोड्या अंतरावरती असे अर्ध्या अर्ध्या इंचावरती असे क्रॉसमध्ये मारायचे आहे. क्रॉसमध्ये कैची मारून घ्यायची. पण मी काय करणार आहे त्याला तरी पण असे अस्तर असं मध्ये टाकून हे बघा अशी टीप मारून घ्यायची. त्यांना काय होतं, आपला आकार पण बिघडत नाही आहे आणि कॅनव्हास लावायची पण गरज नाही आहे. म्हणजे नाही कॅनव्हास लावलं तरी पण चालतं, आकार एकदम व्यवस्थित येतो. पण मग अशी आतून अस्तरच्या साईडनं बरोबर अशी कमी जास्त पण नाही गेलं पाहिजे, बरोबर अशी कॉर्नरवरूनच अशी टीप टाकायची एक.
त्याच्यामुळं काय होतं, आकार एकदम व्यवस्थित येतो. हे बघा, आणि कपडा पलटण्यासाठी एकदम इजी होऊन जातो. हे बघा, आकार आपला जसा पान आकार आहे ना तसाच व्यवस्थित पान आकार आलेला आहे त्याला. आणि वरतून एक आपण दापटीप टाकून घ्यायची, कारण की मग तो कपडा सरकत नाही आहे. त्यांना काय होतं म्हणजे अस्तर फोल्ड व्हायला त्रास होत नाही, पटकन फोल्ड होतं अस्तर आपण अस्तरवरती टीप मारल्यामुळं. आणि आता पूर्ण आपण असं जॉईंट करून घ्यायचा अस्तरला, पूर्ण ब्लाऊज पीसचा हे कपडा जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा. कॉटनचा असला तरी पण जॉईंट करायचा आणि दुसरं सिंथेटिकमध्ये असला तरी पण जॉईंट करायचा, कारण काय होतं मग इकडे तिकडे थोडा बी कपडा सरकत नाही, म्हणजे आपण व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज शिवता येतो. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो एक्स्ट्रा कट करून घ्यायचा. कट करण्यामध्ये याच्यामध्ये थोडंफार एक्स्ट्रा होतोच, तर तो कट करून घ्यायचा. असं एक्स्ट्रा कपडा कट केला ना फिनिशिंग पण छान येते. हे बघा तुम्ही, पान आकार किती छान आला आहे, म्हणजे कॅनव्हास टाकायची गरज नाही, कॅनव्हास टाकल्यासारखाच वाटतोय. आता हा कॅनव्हास पेपरवरती आता ह्या जे आपण जे अस्तरचं मी जे आपण कट करून घेतलेलं डिझाईन आहे ना ते आखून घ्यायचं. हे बघा, असं दोन पदरी केलेलं आहे मी अस्तर हे कॅनव्हास पेपर. आणि थोडासा हे कपडा आहे ना म्हणजे कॅनव्हास एक्स्ट्रा घ्यायचं, कारण आपल्याला शिलाईमध्ये पण जाणार आहे ते, त्याच्यामुळे एक्स्ट्राच घ्यायचं. हे बघा, असं कट करून घ्यायचं. थोडं आपल्याला कुठं वाटलं का आकार थोडा वेगळा वाटतोय तर असं कट करून घ्यायचं नंतर. हे बघा, हे आता आपल्याला असं डिझाईन बनवायचं आहे. तर याच्यासाठी मी अस्तरचा कपडा घेतला आहे आणि साडीचा पण कपडा घेतला आहे. इथे साडीतला कपडा काढून घेतलेला आहे तेवढा, आणि प्रेस करून चिपकून घेतलं तरी पण चालतं किंवा असं आपण टीप मारून घेतली तरी पण चालतं. तर मग मी हे अशीच एवढं काही हलणार नव्हतं डिझाईन, त्याच्यामुळं मग मी अशीच टीप मारून घेतली. किंवा मी कधी कधी मी प्रेसना पण अशी चिटकून घेते, कारण मी डबल कपडा कशामुळं लावते, तो हा पेपर जो आहे ना तर तो पेपर आहे ना तो कपडा पातळ असल्यामुळं त्याच्यातून तो कॅनव्हास पेपर दिसू लागला, तर ते व्यवस्थित नाही वाटणार वरतून दिसल्यामुळे, त्याच्यामुळे मी त्याला डबल कपडा लावून घेते, म्हणजे डबल कपड्यामुळं ते दिसणार नाही आहे.
आणि आता याच्यावरतून मी अस्तर लावून घेते. मी अस्तर वरतून का लावते तर आपल्याला त्याला पायपिंग करायची आहे आणि ही अस्तरचीच पायपिंग केली ना तर तुम्ही असं करून बघा, अस्तरचीच पायपिंग केली ना तर कॉन्ट्रास्ट पण होऊन जाते आणि पायपिंग पण छान येते. त्याच्यामुळे मी असं काही डिझाईन बनवायचं असलं ना तर अस्तरचीच असं अस्तर जॉईंट करतानाच त्याला पलटं केलं ना तर मग त्याचीच पायपिंग होऊन जाते आणि पायपिंग पण छान एकसारखी पायपिंग येते. हे बघा, आता हे मधला भाग आता कट करून घ्यायचा. याला पण हे असे क्रॉसमध्ये हे करायचं बघा, कारण एकदम आपले कोपरे वगैरे आहे ना ते एकदम व्यवस्थित निघतात टोक त्याचे. त्याच्यामुळे असं क्रॉसमध्ये कैची ना कसे थोडे थोडे कट मारायचे. आता याला पलटी करून घ्यायचं आहे बघा असं. आणि असं मध्ये टाकल्यानंतर हे बघा वरतून अशी व्यवस्थित अशी पायपिंग येते. ती एक सारखी पायपिंग हे करून वरतून टिप मारून घ्यायची. म्हणजे आपल्याला पायपिंग पण जशी लागते तशी बारीक जाड लागते तशी पण करता येते आपल्याला. म्हणजे वेगळा पायपिंगला कपडा पण लावायची गरज नाही आणि आपला वेळ पण वाचतो आणि दिसायला पण फिनिशिंग छान दिसते आणि कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग असल्यामुळं आणखीनच उठून दिसतं ते. कॉटनच्या याच्यापेक्षा पैठणीवरच्या साडीवरचं, काठाच्या साडीवरचं हे डिझाईन खूप छान वाटतं. आता मीच आता हे डिझाईन बनवते तर माझं 5 ते 6 ब्लाऊजला मी हे डिझाईन बनवून दिलं असं कस्टमरच्या. म्हणजे हे डिझाईन खूपच असं कोणचं पण कस्टमर आलं का म्हणतं तुम्ही त्यांचे ब्लाऊजची शिवली तशी डिझाईन शिवून द्या. म्हणजे मी हे 5 ब्लाऊज शिवते ह्या डिझाईनमध्ये. पण असं काठाच्या साडीवरचं शिवलं ना तर साडी कॉन्ट्रास्ट असल्यानंतर खूप छान उठून दिसतंय ते. हे बघा ना, आता आपला जो पान आकार आहे त्याच्यामध्ये असं हे ठेवून घ्यायचं. हे बघा एकदम व्यवस्थित बसतंय, खालीवर पण नाही झालं पाहिजे. आणि याला पिना लावून घ्यायच्या. पिना लावल्यामुळं काय होतं आहे, सरकत नाही आहे, त्याच्यामुळे अशा पिना लावून घ्यायच्या. दोन तिन्ही साईडनं पण अशा पिना लावून घ्यायच्या.
हे बघा ना, आता वरतून शिवून घ्यायचं आहे त्याला. मी आता त्याला शिवल्यानंतर काय केलं आहे, आता आपल्याला त्याला वरतून लावायची आहे लेस. तर लेस लावण्यासाठी तेच दोरा नाही वापरायचा, लेसवरती मॅचिंग दोरा घ्यायचा, कारण तेच दोरा जर तुम्ही वापरला तर मग ते व्यवस्थित नाही वाटणार. त्याच्यामुळं मी काय करते, लेस जशी आहे गोल्डन कलरची लेस आहे तर मी गोल्डन कलरचा वरती धागा बदलून घेतला आहे. थोडा आपल्याला त्रास होतो, धागा बदलण्याला वेळ जातो, पण कसं आहे फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. नाहीतर गोल्डन कलरची लेस आणि त्याच्यावर दुसऱ्याच कलरचा धागा ते व्यवस्थित नाही वाटत आहे. त्याच्यामुळं लेस लावताना कधी पण थोडा आपल्याला त्रास होतो, पण मॅचिंगच धागा लावून घ्यायचा आहे त्याला. हे बघा, अशी लेस लावून घ्यायची वरतून. मॅचिंग लेस असली तर मॅचिंग लावली तरी पण चालती, पण मग माझ्याकडे नव्हती तर मग मी गोल्डनच लेस लावली. हे बघा, अशा प्रकारे मी हा ब्लाऊज शिवून रेडी केला आहे. आणि याचं डिझाईन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर तुम्हाला काही आणखीन काही प्रश्न असेल तर ते पण मला कमेंटद्वारे तुम्ही कळवा. आणि आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कळवा. आणि चॅनलवरती जर का माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.